नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मित्र हो, परत मी नव्या ढंगाने, नव्या रूपाने आणि तुमच्या समोर उभा आहे. आणि खूप त्रासानंतर, खूप काही गोष्टी माझ्या जीवनामध्ये घडल्यानंतर त्या स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आपल्या यूट्यूब जर्नीला पुन्हा एकदा आपण सुरुवात केलेली आहे त्याच जोमानं, त्याच उत्साहानं. तर मित्र हो, माझ्या आवाजामध्ये कधी कधी काय होत होतं, फोनने मी शूट करत असताना बाहेर मी शूट करू शकत नव्हतो, त्याच्यामुळं काय होत होता, आवाज माझा व्यवस्थित येत नव्हता. तर त्यासाठी आता मी ब्लॉगिंगसाठी मी माईक घेतलेला आहे आणि ते माईक कोणतं काय मी आता तुम्हाला त्याचं अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तर चला दाखवतो ब्लॉगिंगसाठी मी कोणतं माईक खरेदी केलंय आणि ते पण आपल्या बजेटमध्ये बसणारं, त्याची किंमत काय आणि कोणतं माईक आहे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे माईक आहे, K9चं माईक आहे. खूप चांगल्या प्रकारे हे माईक आपल्यासाठी उपयोगी पडू शकतं. आणि हे माईक तुम्ही जर ब्लॉग बनवत असाल, रील्स बनवत असाल तुमच्या आवाजामध्ये, तर हे तुमचा व्हॉइस एकदम क्लिअर आणि चांगला पोहोचवतं. तर हे आपण टेस्ट करून बघूया. आता हे जे आवाज आहे हे माझ्या फोनच्या स्पीकरचा आवाज आहे. आता याच्यामध्ये काय काय आलेलं आहे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये बघू शकता तुम्ही काय आलेलं आहे. तर याच्यामध्ये बघू शकता हे दोन माईक आलेले आहेत. आणि जर तुम्ही आयफोन यूज करत असाल तर आयफोनसाठी हे बघा, आयफोनसाठी पिन पण आलेली आहे माईकसाठी. आणि याच्यामध्ये एक चार्जर आहे. तर याच्यामध्ये चार्जर आहे. अशा प्रकारे आपल्याला आणि याची माहिती कसं यूज करायचं काय किंवा या सगळ्या गोष्टी. तर हे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, माझ्याकडे मी माईक घेतलेला आहे. तर याचा आवाज आपण टेस्ट करून बघूया. तर बघू शकता हा ग्रीन लाईट लागलेला आहे आणि हे माईक आता आपल्याला अटॅच झालेलं आहे. तर हे जे आवाज तुम्ही ऐकत आहात तर हे आवाज या माईकचा आहे आणि व्हॉइस खूप क्लिअर आणि छान येतो. आता माझ्याकडे पंखा वगैरे सगळ्या गोष्टी लागलेल्या आहेत तरी पण त्याचा आवाज अजिबात येत नाही, म्हणजे हे चांगल्या प्रकारे काम करते. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉगर असाल तर नक्की K9चं माईक खूप स्वस्तामध्ये आणि चांगल्या प्रकारे काम करत आहे. तुम्ही बघू शकता माझा आवाज तुमच्यापर्यंत किती क्लिअर येतोय आणि चांगल्या प्रकारे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तर हे तुम्ही ब्लॉग बनवत असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे आवाज, कारण आपण पब्लिक याच्यामध्ये पण आवाज करू ब्लॉग करत असताना बॅकग्राऊंडला खूप आवाज येतो, तर या माईकमुळे आवाज क्लिअर फर्स्ट आपल्या ब्लॉगमध्ये येत असतो. आणि खूप छान असं माईक आहे. मी हे ऑनलाईन नाही खरेदी केलं, मी ऑफलाईन खरेदी केलं आहे. हे मला फक्त आणि फक्त 400 रुपयामध्ये मला भेटलेलं आहे. तर मित्रो, हे माईक पाहायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे.